नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपल्याकडे बऱ्याचशा सणाला पुरणाची पोळी केली जाते, पण बऱ्याचशा गृहिणीची समस्या असते की पुरणाची पोळी फाटते, तुटते, अगदी काठापर्यंत पुरण जात नाही, पुरणाची पोळी टम्म फुगत नाही. तर आज त्यांच्यासाठी ही रेसिपी खास, कारण मी रवा भिजवून त्यापासून ही पुरणाची पोळी केलेली आहे. अगदी कितीही लाटली तरी ती तुटत नाही, फुटत नाही, एकदम छान आणि मस्त ही पुरणाची पोळी होते, भरपूर पुरण घालून सुद्धा. अगदी तुम्ही पहिल्या वेळेस करणारे असाल तरी सुद्धा तुमची पोळी अगदी व्यवस्थित परफेक्ट येईल आणि मस्त खमंग खुसखुशीत होईल. चला तर मग रेसिपी पूर्ण बघू आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. सर्वात पहिले पुरण शिजायला टाकून देऊ. त्यासाठी एक वाटी भरून ही हरभऱ्याची डाळ घेतली. वजन सांगायचे झाल्यास अडीचशे ग्रॅम एवढे. डाळ एका बाउलमध्ये टाकून दिली कारण ती धुवून घ्यायची आहे. खाली जो कुकर ठेवलेला आहे त्या कुकरमध्ये ज्या डाळ वाटीने डाळ मोजून घेतली त्याच वाटीने पाणी मोजून घेते. एक वाटी डाळीसाठी अडीच वाट्या पाणी मी कुकरमध्ये टाकून दिले. आता हे पाणी मी गॅसवर गरम करायला ठेवून देते. डाळीला कीड लागू नये म्हणून पावडर वगैरे लावलेली असते, म्हणून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. कुकरमधलं जे पाणी आहे ते गरम व्हायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये जी डाळ आपण स्वच्छ धुवून घेतलेली होती ती संपूर्ण डाळ मी टाकून देते. आता हे सर्व एकत्र करून घेते आणि फुल गॅसवरती याला एक उकळी येऊ देते. सध्याच कुकरचे झाकण वगैरे लावायचे नाही. हे बघा, थोड्याच वेळात याला असा फेस येतो, हा फेस काढून घ्यायचा. मी कोणतीही डाळ शिजायला टाकली की त्यावरचा असा फेस काढून घेते शक्यतो, त्यामुळे डाळीची चवही छान लागते आणि पचायलाही सोपी जाते. हे बघा, संपूर्ण असा फेस काढून घेतला. आता यामध्ये एक चमचा भरून तेल टाकून देते, म्हणजे डाळ छान शिजते. पुरणाचा छान कलर यावा म्हणून दोन तीन चिमूट हळद टाकून देते. आणि आता यामध्ये हळद मिक्स करून घेतली की याला झाकण लावून छान अशी डाळ मऊ शिजू द्यायची, म्हणजे पुरण छान असे मऊ शिजले जाते. त्यामुळे पुरण वाटायला अगदी सोपे जाते. डाळ जर चांगली शिजली नाही तर पुरण वाटायला खूप जड जाते, म्हणून डाळ चांगली शिजू द्यायची. आता मी जवळपास चार शिट्ट्या घेते, एक शिट्टी फुल गॅसवरती आणि राहिलेल्या तीन शिट्ट्या अगदी कमी गॅसवर किंवा मीडियम गॅसवर घ्यायच्या, म्हणजे डाळ छान शिजते. डाळ शिजेपर्यंत पीठ भिजवून घेऊ. एका बाउलमध्ये रवा टाकून घेते. एक वाटी भरून रवा घेतला. ज्या वाटीने हरभऱ्याची डाळ मोजली त्याच वाटीने रवा मोजला आणि रव्याचे वजन सुद्धा अडीचशे ग्रॅम एवढेच आहे. बारीक झिरो पॉईंटचा रवा आहे, जाड असेल तर मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. आता यात दूध टाकून द्यायचे. ज्या वाटीने रवा मोजला त्याच वाटीने दूध मोजून घेतले. दूध तापून थंड केलेले आहे, पण अगदी थंड सुद्धा नाही घ्यायचे, तर रूम टेम्परेचरवरचे घ्यायचे. आता काही कारणाने म्हणा किंवा दूध आवडत नसेल तर दुधाऐवजी पाणी घेऊ शकता तुम्ही. संपूर्ण दूध मी आता रव्यामध्ये टाकून देते. आता दूध आणि रवा छान असा मिक्स करून घेते.
छान असं एकत्र करून घेतलं. आता यावर झाकण ठेवून देते आणि भिजण्यासाठी बाजूला ठेवून देते. आता वेळ जर नसेल तर वीस एक मिनटं भिजू द्या आणि वेळ असेल तर संपूर्ण स्वयंपाक होईपर्यंत भिजू दिलं तरी छानच. चार शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद केला आणि कुकर त्याचे त्याचे थंड होऊ दिली. बघा किती छान आणि मस्त मऊ झालेली दिसते डाळ, कारण दिसूनच येते ती छान शिजलेली आहे म्हणून. आता यामध्ये थोडंसं पाणी आहे, पण आणखीन आमटीला पाणी लागत असेल तर यामध्ये एक ग्लास भरून पाणी टाकून द्यायचे. नंतर हे पाणी मिक्स करून एका पुरणाच्या चाळणीवर टाकून गाळून घ्यायचं. आता आमच्याकडे रशी म्हणतात, तुमच्याकडे आमटी, कोणाकडे सार म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चाळून घेतलं की चाळणी तिरकी करायची आणि यातलं पाणी काढून घ्यायचं पटकन, कारण ही डाळ कोमट असतानाच बारीक करून घ्यायची म्हणजे झटपट बारीक होते. रशीला छान चव यावी म्हणजे आमटीला छान चव यावी म्हणून थोडीशी डाळ मी काढून घेते आणि हे पाणी एका छोट्या पातेल्यात काढून ठेवते, कारण ह्या डब्यामध्येच आपल्याला पुरणाची डाळ बारीक करून घ्यायची. असं प्रेस करून घ्यायचं, वाटीने म्हणा, छोट्याशा तांब्याने किंवा गडूने असं प्रेस करून पटकन डाळ बारीक होते ही, हाताला चटकाही बसत नाही. हे बघा, फक्त दोन ते तीन मिनटं लागतात, जास्त वेळ नाही लागत, दोन तीन मिनिटातच होऊन जाते. संपूर्ण डाळ बारीक करून घेतली की चाळणीच्या बुडाला जे लागलेलं राहते ते काढून घ्यायचे. अशा पद्धतीने मस्त असं हे पुरण तयार झालेलं आहे. पण यामध्ये गूळ किंवा साखर टाकायची बाकी अजून. मी आता हे संपूर्ण एका कढईत टाकून घेते. मी या ठिकाणी पाऊण वाटी गूळ घेतला आणि पाव वाटी साखर घेतली. आता तुम्ही निम्मे निम्मे घेऊ शकता किंवा फक्त गूळ घेऊ शकता किंवा फक्त साखरही घेऊ शकता. ज्या वाटीने डाळ मोजून घेतली त्याच वाटीने मोजून घ्यायचं आणि वजन सांगायचे झाल्यास अडीचशे ग्रॅम एवढेच घेतलेले आहे. आता मी या ठिकाणी दीडशे ग्रॅम गूळ आणि शंभर ग्रॅम साखर घेतलेली आहे आणि वाटीने पाऊण वाटी आणि पाव वाटी असं केलेलं आहे. आता हे यामध्ये टाकून देते आणि छान असं एकत्र करून घेते. गूळ मात्र बारीक करून घ्यायचा, नंतरच घ्यायचा मोजायला आणि यामध्ये टाकायला. छान असं एकत्र केलं की याला नंतर गॅसवरती ठेवून घ्यायचं, आधी एकत्र करायचं मात्र. हे बघा, सर्व एकत्र केल्यानंतर मी गॅसवर ठेवून घेतले. फुल गॅस चालू केलेला आहे. आता हळूहळू यातला गूळ आणि साखर वितळेल आणि हे पतले होईल आणि सतत हलवत राहायचं मात्र. हे बघा, हळूहळू जवळपास दोन एक मिनिटामध्ये पूर्ण गूळ आणि साखर विरघळली की हे बॅटर असं पतलं होतं. आता हे पूर्ण घट्ट होईपर्यंत हलवत राहायचे आणि गॅस मात्र मी फुलच ठेवणार आहे, कारण झटपट मग पुरण तयार होते. पण हलवत मात्र राहायचे आणि अंगावर उडू द्यायचे नाही हे बॅटर. थोड्याच वेळात कलर चेंज झाला आणि थोडं थोडं घट्ट व्हायलाही सुरुवात झालेली आहे, कारण गूळ जास्त घेतलेला आहे त्यामुळे याचा कलर थोडासा काळपट येतो. यात आता अर्धा चमचा विलायची पावडर आणि पाव चमचा जायफळ पावडर मी टाकून घेतली, पण ते शूट नाही झालं. पाच ते सहा मिनटं झाले, पुरण छान घट्ट झालं. उचटणं त्यात असं खोसलं तर छान असं उभं राहतं, म्हणजे मस्त असं पुरण झालेलं आहे. तुम्ही अगदी नवशिके असाल किंवा नवीन पुरणाची पोळी करणारे असाल तर पतलं पुरण बिलकुल करू नका आणि अति घट्टही नाही करायचं. मी जसं दाखवले त्याप्रमाणे करून घ्यायचं, म्हणजे परफेक्ट अशी पुरणाची पोळी येते. आणि पीठसुद्धा पतलं नाही भिजवायचं जास्त, म्हणजे नवीन नवीन करणारे असाल तर बरं का. आता एकदा खूप प्रॅक्टिस झाली तर मग पतल्या पुरणाची येते आणि पतल्या पिठाची सुद्धा येते, पण मात्र नवीन असाल तर पतलं पुरण आणि पतलं पीठ बिलकुल चुकूनही करू नका. आता हे थंड होऊ देऊन नंतर ताटात काढून घेऊ.
बाकीची सर्व तयारी करेपर्यंत हे पीठ छान असं भिजलं, जवळपास अर्धा तास झाला, मस्त असं हे झालेलं आहे. चमच्याने फिरवून बघितले तर, आणि जास्त घट्टही नाही आणि जास्त पतलेसुद्धा नाही झालेले. मस्त असं रव्याने संपूर्ण दूध शोषून घेतले. आता हे परातीत टाकून घेते. पीठ भिजवण्याच्या परातीमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलं. आता तुम्ही एखाद्या बाउलमध्ये वगैरे भिजवत असाल तर त्याला असं तेल लावून घ्या. त्यानंतर रवा जो आहे दुधात भिजलेला तो संपूर्ण यात टाकून घेते. आता रवा छान असा हाताने मळून घेऊ. संपूर्ण रवा एकजीव करून मळून घेतला, मस्त झालेला आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ. तुम्ही हळद आवडत असेल तर चिमूटभर हळदही टाकू शकता. ज्या वाटीने रवा दूध मोजून घेतले त्याच वाटीने एक वाटी गव्हाचे पीठ घेतले. मी या ठिकाणी संपूर्ण एक वाटी पीठ टाकणार आहे, पण थोडं थोडं करून टाकते, एकदाच न टाकता. हे बघा असे पीठ तयार झालेले आहे. आता जे अर्धी वाटी पीठ राहिलेले ते सुद्धा टाकून देते आणि मळून घेते. थोडंसं कोरडं पीठ राहिलं, यात दोन तीन चमचे पाणी टाकून ते मळून घेते. त्यातच नाही मळायचं, नाही तर जास्त घट्ट पीठ होईल. अति घट्ट पिठाच्या पोळ्या चांगल्या होत नाही. आणि आपण पतलं तर बिलकुल केलेलं नाही, बघू शकता मस्त हे पीठ तयार झालेले. आता लगेच करायचे असेल तर छान तिमून घ्या दोन चार मिनटं आणि करून घेऊ शकता, किंवा माझ्यासारखं असं पाच एक मिनटासाठी झाकून ठेवलं होतं मी, नंतर थोडंसं मळलं, मस्त परफेक्ट असं हे पीठ तयार झालेलं आहे. वरतून याला तेलाचा हात लावून घ्यायचा आणि एखाद्या बाउलमध्ये किंवा पातेल्यात ठेवायचं झाकून. जेव्हा पोळी करताना छोटासा उंडा काढून घ्यायचा, पुन्हा झाकून ठेवायचं, म्हणजे वरतून याला सुरकुत्या वगैरे येणार नाही. मस्त असं हे पीठ तयार झालेलं आहे. आणि ज्या पातेल्यात किंवा बाउलमध्ये ठेवाल त्यालाही तेल लावून घ्यायचं. खूप छान आणि मस्त पुरणाच्या पोळ्या होतात. अशा दुधामध्ये रवा भिजून त्यापासून पीठ मळून घेतले तर नक्की करून बघा. तुम्ही केलेलं नसेल याआधी तर अगदी तुम्ही पहिल्या वेळेस करणारे असाल तरीसुद्धा तुमची पोळी परफेक्ट येईल. यावर मी आता झाकण ठेवते आणि बाजूला ठेवते आणि पोळी लाटायला घेते आता लगेच. आता पोळी लाटून घेण्यासाठी पोळपाटावर छोटासा उंडा घेतला भिजवलेल्या पिठाचा की गोल करून घ्यायचा आणि पुरणाचा उंडा मात्र मोठा घेतलेला आहे. परफेक्ट प्रॅक्टिस झाली की पुरणाचा उंडा मोठा घेतला तरी चालतो, पण परफेक्ट प्रॅक्टिस जर नसेल तर बराबरीत घेऊ शकता. आणि अगदी पहिल्या वेळेस करत असाल तर मात्र पुरणाचा किंचित छोटासा घेतला तरी चालेल. आता पारी तयार करताना बघा अंगठ्याचा उपयोग कसा केलेला आहे. अंगठ्याने असं प्रेस करून मस्त मोदकाला जशी पारी करतो तशी करायची आणि आतमध्ये पुरण असं प्रेस करत चालायचं आणि नंतर तोंडे याची मिटवून घ्यायची. आणि पारी करताना खालच्या बाजूने थोडीशी जाड ठेवायची पारी आणि आतमध्ये पुरण खोचलं की तोंड छान असे मिटवून घ्यायचे, घट्ट मिटवायचे अगदी, नाहीतर ते पोळी फाटू शकते. तिथून जागेच प्रेस करून दिले मी, ती वरची जी आहे जास्त पीठ नाही निघलं. नंतर एकदाच कोरड्या पिठात डुबून घेतलं की असं हाताने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे काठोकाठ पुरण जातं. अशा पद्धतीने हाताने प्रेस करून घेतलं की आता बेलण्याचा उपयोग करून लाटून घेऊ. नंतर कोरडे पीठ लावायची बिलकुल गरज नाही पडत, कारण पीठ इतके छान आणि मस्त परफेक्ट होते तयार. तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीने रवा दुधात भिजून जितकी लाटली तितकी पतली होते आणि लांबवल्या जाते आणि बिलकुल फाटत तुटत नाही. मस्त अशी परफेक्ट पुरणाची पोळी तयार होते.
हे बघा, पोळपाट भरून लाटून घेतली तरी आणखीन लाटली तरी ती लाटल्या जाते. इतकी छान आणि मस्त होते पुरणाची पोळी आणि तुटत नाही, फाटत नाही. अगदी तव्यावर टाकली तर टम्म फुगते, मस्त अशी पुरणाची पोळी तयार होते. तुम्ही अगदी पहिल्या वेळेस करणारे असाल तर नक्की दुधामध्ये रवा भिजवून करून बघा आणि याआधी दुसऱ्या पद्धतीने केलेली असेल तर अशी करा, मस्त खमंग खुसखुशीत होते. आता हिला तव्यावर टाकून घेऊ. तवा जास्त अति कडक तापलेला नाही पाहिजे पुरणाच्या पोळीसाठी, मीडियम पाहिजे. त्यावर पुरणाची पोळी टाकून घेतली आणि बघा किती मस्त आतमधलं पुरण दिसते, इतकी पतली झालेली आहे. आता वीस एक सेकंद एका बाजूने भाजून घेऊ. वीस ते तीस सेकंद एका बाजून भाजली की उलटून घ्यायची. हे बघा, जास्त भाजलेली नाही, मी म्हणलं ना तवा जास्त गरम नाही पाहिजे. आता ह्या बाजूने उलटून घेतलं की तूप लावून घ्यायचं. आता तूप नसेल आवडत तर तेलाचा हातही लावला तरीही चालतो. आणि पहिल्याने उलटवताना उचटण्याचा वापर नाही केला. आणि बघा आता थोडीशी फुगायला लागलेली. नंतर आता मात्र उचटण्याने उलटून घ्यायचं, नाही तर तुपाचा चटका बसू शकतो. आता याला उलटून घेऊ. बघू शकता किती टम्म आणि मस्त फुगलेली आहे. मस्त असा कलर आलेला आहे, अगदी पांढरी शुभ्र. अशा पांढऱ्या शुभ्र आवडत नसेल तर रव्यामध्ये थोडीशी किंचित हळद टाकू शकता. ह्याही बाजूने आता तूप लावून घेते आणि मस्त परफेक्ट दोन तीन मिनिटातच नंतर भाजल्या जाते पुरणाची पोळी. जास्त वेळ लागत नाही, कारण पतली पारी राहते त्यामुळे पटकन भाजल्या जाते. अगदी बघा मस्त टम्म फुगलेली आहे पुरणाची पोळी, छान झालेली आहे मस्त. आता दोन्ही बाजूने छान कलर आलेला आहे, मी उलटून पलटून दाखवले. आता ही पुरणाची पोळी मी काढून घेते आणि दुसरी लाटलेली यावर टाकून घेते. हे बघा दुसरी सुद्धा पुरणाची पोळी मस्त टम्म फुगू लागलेली आहे. सर्व पुरणाच्या पोळ्या एकदम मस्त टम्म फुगलेल्या, काठोकाठ पुरण गेलेल्या आणि न फाटता न तुटता परफेक्ट अशा होतात. मस्त खमंग खुसखुशीत सुद्धा होतात. चवीला खूप छान आणि मस्त लागतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. मस्त अशा पोळ्या झालेल्या आहे. मी अगदी पीठ कसे भिजवायचे, पुरण कसे शिजवायचे, पोळी लाटताना काय करायचे हे सर्व डिटेलमध्ये रेसिपी सांगितलेली आहे. तुमच्या जवळचे ज्यांना पुरणाची रेसिपी आव आवडत असेल किंवा ज्यांना पोळ्या येत नसेल त्यांना नक्की शेअर करा. खूप छान आणि मस्त परफेक्ट अशा पोळ्या होतात. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.